हुतात्मा भाई कोतवाल. हुतात्मा भाई कोतवाल यांचे संपूर्ण नाव विठ्ठल लक्ष्मण कोतवाल असे होते. त्यांचा जन्म 1 डिसेंबर 1912 रोजी माथेरानला झाला. त्यांनी कुलाबा जिल्ह्यात माणगाव येथील तहसील कचेरीत काही दिवस नोकरी केली. लोक त्यांना अण्णासाहेब या नावाने संबोधत. लहानपणी अण्णासाहेब शाळेमध्ये एक हुशार विद्यार्थी म्हणून चांगलेच गाजले. ते विद्यार्थी मित्रांचे अतिशय आवडते झाले. वर्गात शिक्षकांनी दिलेली गणितातली उदाहरणे ते चटकन सोडवत. अण्णांचे शिक्षक गणित शिकवत, पण ती पद्धत मुलांना कधीच समजत नसे. अण्णा अशी गणिते अत्यंत सोप्या पद्धतीने सोडवत व मुलांनाही समजून सांगत. त्यांनी केलेली ती गणिते शिक्षकांच्या रीतीपेक्षा सोपी असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या चटकन लक्षात येत. एकदा वर्गात अण्णासाहेबांनी गणित वेगळ्या प्रकारे सोडवले म्हणून शिक्षकांनी ते चूक दिली. पण अण्णांनी ते चूक चूक नव्हे असे शिक्षकांना निर्भयपणे सांगितले आणि आपली रीत कशी बरोबर आहे हे दाखवून दिले. शिक्षकांना अण्णासाहेबांची ही हुशारी पाहून कौतुक वाटले. अण्णासाहेब पुढच्या शिक्षणासाठी पुण्याला गेले. त्यावेळी स्वातंत्र्याच्या चळवळीने जोर धरला होता. गांधीजी अहिंसेच्या, सत्याग्रहाच्या व असहकाराच्या मार्गाने इंग्रजांना नमवण्याचा प्रयत्न करत होते. तर क्रांतिकारकांचा मार्ग सर्वत्र दहशत निर्माण करण्याचा होता. दोघेही इंग्रजांना भारतातून हाकलून लावण्याचे मनसुबे करत होते. अण्णासाहेबांना क्रांतिकारकांचा मार्ग अधिक आवडला. आपल्या मातृभूमीसाठी आपणही आपले योगदान दिले पाहिजे असे त्यांनी ठरवले. त्यातच भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव या देशभक्तांना इंग्रजांनी फाशी दिली ही बातमी सर्वत्र पसरली. ते ऐकून तर अण्णासाहेब रागाने लालबुंद झाले. पण त्यावेळी त्यांचे शिक्षण चालू होते. त्यामुळे मनात सारखी खळबळ चालू असूनही त्यांना प्रत्यक्ष स्वातंत्र्यलढ्यात उतरता येईना. पण 1942 साली मात्र वेगळाच इतिहास घडला. गांधीजींनी इंग्रजांना चले जाव म्हणून बजावले आणि इंग्रज सत्तेविरुद्ध रणशिंग फुंकले. आता अण्णासाहेबांनी ह्या स्वातंत्र्यसंग्रामात उडी घेतली. ब्रिटिश सत्तेविरुद्ध आपल्या शक्तीनुसार लढायचे असे त्यांनी मनाशी ठरवले. ब्रिटिशांचे शासन पांगळे करायचे आणि सर्वत्र धुमाकूळ घालायची योजना त्यांनी आखली. इंग्रजांना जेरीला आणायचे म्हणून त्यांनी आपले अनेक मित्र एकत्र केले. भिवापुरी, खोपोलीमधल्या टेलिफोनच्या तारा त्यांनी तोडल्या. गोळवाडीच्या पोलीस स्टेशनवर हल्ला केला व त्याला आग लावली. कामशेतजवळ कोणीतरी विजेचा मोठा स्तंभ पाडल्याची बातमी अण्णांच्या कानावर आली. तो स्तंभ पडल्यामुळे वीजप्रवाह अचानक खंडित झाला व सर्वत्र अंधाराचे साम्राज्य पसरले. ब्रिटिशांच्या राज्यात गोंधळ माजवायला हा एक उत्तम मार्ग आहे असे अण्णांच्या लक्षात आले आणि 25 सप्टेंबर 1942ला त्यांनी असे विजेचे स्तंभ पाडण्याचा सपाटा लावला. याचबरोबर रेल्वेचे रूळ उखडणे, पूल पाडणे याही गोष्टी अधूनमधून त्यांनी सुरू केल्या.
जुम्मा स्टेशनात दारुगोळ्याचा साठा आहे हे कळताच अण्णा आपल्या मित्रांना घेऊन तेथे धडकले. तो दारुगोळा त्यांनी हस्तगत केला व रूळ व पूल पाडण्याचे आपले कार्य आणखी सोपे केले. आता ब्रिटिश सरकार चिडले. अण्णा कोतवालांना गावचे लोक मदत करतात म्हणून इंग्रजांनी गावकऱ्यांना वेठीला धरले. गावकऱ्यांना चाबकाच्या फटक्यांनी झोडपून काढले. अण्णासाहेबांना गावकऱ्यांवर होणारा जुलूम सहन होईना. त्यांनी आता बंदुका गोळा केल्या. आपल्या माणसांना त्या दिल्या आणि गावकऱ्यांना छळायला येणाऱ्या शिपायांना वाटेतच अडवून त्यावर बंदुका रोखल्या. मग सरकारने तिकडे फौजा पाठवली. फौजेसमोर थोड्या मित्रांसह लढायला उभे ठाकलेल्या अण्णांचा टिकाव कसा लागणार? तरी पण हिमतीने ते त्यांच्यावर तुटून पडले. जबरदस्त धुमाकूळ माजला आणि त्यातच ब्रिटिश शिपायाची एक गोळी अण्णांच्या मांडीतून आरपार गेली. तरीही त्यांनी हिंमत सोडली नाही. कुठल्यातरी आडोशाला जाऊन जखम बांधली व पुन्हा लढायला यावे म्हणून ते सिद्धगडाच्या दिशेने डोंगर चढायला लागले. पण ते हॉल नावाच्या गोऱ्या साहेबाने पाहिले आणि तो अण्णांच्या मागे धावला. तो गोरा साहेब सारखा बंदुकीने गोळ्या झाडत अण्णांचे पाय जायबंदी करत होता. अखेरीस अण्णा गोऱ्याच्या हाती लागले. त्या दुष्ट गोऱ्या साहेबाने असहाय्य अण्णांच्या डोक्याला बंदुकीची नळी लावली आणि आसुरी आनंदाने बंदुकीचा चाप ओढला. अण्णांचा देह क्षणात कोसळला. भारतमातेच्या पवित्र मातीने तो देह पुनीत झाला. हा माथेरानचा वाघ कायमचा शांत झाला.